सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा म्हणजे तो असा की हे जे आजचा विज्ञान युगामध्ये टीव्ही आणि मोबाईलमुळे जी ही जे मुलं आहेत ते बिघडत चालले आहेत. ते मोबाईलमुळे इतके बिघडत चालले आहेत की त्यांना धर्माविषयी काही घेणं देणं नाही, आई वडिलांविषयी काही आदर नाही. म्हणून आपल्या शहाण्या आई बापाने आपल्या मुलाला श्रीमंत बनवण्यापेक्षा सुसंस्कारित करा, कारण की श्रीमंती काही काळ टिकेल परंतु संस्कार जन्मोजन्मी टिकल्याशिवाय राहणार नाही. बापाने कितीही पैसा कमावला पण मुलगा जर संस्कारहीन निघाला, दारू पिणारा निघाला तर तो जेवढी संपत्ती आहे तेवढी सगळी व्यसनात घालून टाकेल. या उलट मुलगा जर संस्कारी निघाला, बापाने एक रुपया सुद्धा नाही कमावला, तो जेवढी संपत्ती आहे नाही, जेवढी संपत्ती बापाने कमावली नाही तेवढी सुद्धा कमवून दाखवेल. म्हणून आपल्या मुलाला आळंदीसारख्या ठिकाणी पाठवा. आळंदीत साक्षात ज्ञानोबाराय बसलेले आहेत, म्हणून त्यांच्या सेवेने, त्यांच्या दर्शनाने मग आपल्याला प्राप्त होईल. ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता देव ज्ञान देतो. म्हणून आपल्या मुलाला आळंदीसारख्या ठिकाणी पाठवा. आम्ही म्हणणार नाही आमच्या संस्थेत पाठवा, कुठेही पाठवा, पण मुलाला काय महत्वाचे तर संस्कार महत्वाचे आहे. मुलाला फक्त संस्कार महत्वाचे आहे. पण आम्ही स्वाभिमानाने सांगतो, प्रत्येक कीर्तनात सांगतो की बाकीच्या संस्थेमध्ये फक्त मृदंग कीर्तन गायन शिकवतात, पण आमच्या संस्थेमध्ये मृदंग कीर्तन गायनाबरोबरच वैदिक संस्कृतीचे शिक्षण दिले जाते. जसे की ब्रह्मचर्य पालन, योगासन, प्राणायाम, जप, ध्यान, त्राटक, ओंकार उपासना अशा प्रकारचे संस्कार आमच्याकडून आम्हाला शिकवले जातात आणि ते आमच्याकडून घेतले जातात. आई वडिलांचा आदर, गुरुजनांचा आदर, हिंदू धर्माचा आदर, हिंदू संस्कृतीचा आदर, अशा प्रकारचे आम्हाला हे गोष्टी शिकवल्या जातात. म्हणून आपल्या मुलाला काय करा तर आळंदीसारख्या ठिकाणी पाठवा. या श्री वायाळ महाराज गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्थेचा हाच संकल्प आहे की आता गावातले काही मुले सुधारले, कीर्तना प्रवचनाद्वारे काही मुलांना संस्कार लागले तर ते संस्कार पुढे आपल्या भावी भारताला विश्वगुरु बनवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्या मुलाला श्रीमंत होण्यापेक्षा काय करा तर संस्कारित करा. कारण आता हे लक्षात घ्या, तो या संस्थेत आम्हाला म्हणायचं तर व्यवस्था खूप चांगली आहे, खायची व्यवस्था तर काय सांगू. आता आम्ही एकदा कार्यक्रमाला गेलो होतो, कार्यक्रमाला एकदा जायचं म्हणलं तर आयोजक म्हणाले आता कार्यक्रम ठेवायचा म्हणलं, मग आम्ही म्हणलं 18-20 मुलं आहेत स्वयंपाक करा. मग आयोजक काय म्हणाले, एवढे 18-20 मुलांचा स्वयंपाक कोण करणार, मी काय करू, एका प्रत्येक घरी 4-4 मुले वाटून देऊ. मग मला हे एक सांगायचं, मला एवढं सगळे ऐकून एक सांगायचं की तुम्हाला एका वेळेस 18-20 मुलांचा स्वयंपाक करता येत नाही तर आळंदीला आमच्या माई एका वेळेस 35-40 मुलांचा म्हणजे 2 टाइम 80-90 मुलांचा स्वयंपाक कशा करत असतील. आणि पोळी भाजी सुद्धा खूप सुंदर. ही काय झाली तर आमची जेवणाची व्यवस्था झाली. आणि आमची संस्थेचे जर वैशिष्ट्य बघितले तर पिण्यासाठी फिल्टर पाणी, राहण्यासाठी प्रशस्त हॉल, CCTV कॅमेरे, आंघोळीसाठी गरम पाणी, हे आमच्या संस्थेची काय आहे तर वैशिष्ट्य आहे. आणि हे जे संस्कार आमच्या संस्थेत जे आम्हाला शिकवले जातात ते तुमच्या मुलाला थोडेसे जरी दिले तर तो जगाच्या लाजकाचं का होईना तो आई वडिलांना सांभाळेल. कारण लोक म्हणतील ना, अरे महाराज तू माया तुझ्या गळ्यात, आळंदीला राहतो, आळंदीला शिकतो आणि आई वडिलांचे असे हाल करतो. पण आपण हे लक्षात घ्या की आई वडिलांना पहिले सुधारणे गरजेचे आहे. आपल्या मुलाला संस्कार लागले म्हणजे आई वडिलांना पहिले सुधारणे गरजेचे आहे. छत्रपती शिवाजीराजे घडले यामागे कोणाचं मोठे योगदान असेल तर शहाजीराजे जिजाऊ मासाहेब यांचे मोठे योगदान आहे. आपण म्हणतो अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, या राष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे, या राष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे. आपण म्हणतो राजे तुम्ही पुन्हा जन्मल्या, कारण राजे नसते तर आता आपण राहिलोच नसतो. आपण म्हणतो ना राजे तुम्ही पुन्हा जन्मल्या, पण असे म्हणण्यापेक्षा असे म्हणा शहाजी राजांची जिजाऊ साहेब तुम्ही पुन्हा जन्मल्या. शहाजी राजांची जिजाऊ साहेब घरी जर जन्मले तर प्रत्येक घरी घरी वाघ तयार होतील, छत्रपती शिवाजीराजांसारखे वाघ तयार होतील आणि छत्रपती शिवाजीराजे प्रत्येक घरात घरात जन्मतील. का शहाजीराजांची जिजाऊ साहेब का? कारण की शहाजीराजांची जिजाऊ साहेब आपल्यासारखं कधी मोबाईल पाहत नव्हत्या, आपल्यासारखं कधी व्हॉट्सअप पाहत नव्हत्या. तर काय करायचे तर रामायण महाभारतासारखे ते दोघं कथा वाचायचे, ग्रंथ वाचायचे आणि तेच संस्कार कुणाला उतरायचे तर शिवरायांमध्ये उतरवायचे. म्हणून शिवाजीराजे काय झाले तर तयार झाले. आपण जर व्हॉट्सअप आणि टीव्ही बघतो तर मग मुले तेच करणार. आपण जर हातात माळ घेतली तर मुले हातात माळ घेतील आणि जप करतील. सांगायचं हेच की मुले कधी सांगून शिकत नसतात तर मुले पाहून शिकत असतात. का? कारण की मुलांना तसे संस्कार लागत असतात. आणि हे लक्षात ठेवा, इथं आम्ही म्हणजे आता आम्ही कीर्तन करायला लागलो याचा असं नाही की आम्ही नुसते कीर्तन करत करत फिरायला फक्त आमचं नाव वाढण्यासाठी, याच्यासाठी कारण की आपली धर्मजागृती व्हावी, गावातली काही मुले सुधारतील, त्यांनी कधी मोबाईल पाहू नये. कारण मोबाईलची जी हानी होती ते आम्हाला माहिती, आम्ही सुद्धा त्या हानीतून आलेलो, आम्ही सुद्धा मोबाईल बघत होतो. पण आळंदीला गेलो, असे संस्कार लागले, असे संस्कार लागले की काय सांगू. आता आम्हाला मोबाईल नको वाटतो आणि आम्ही कीर्तन प्रवचनाद्वारे तुम्हाला सांगतो. हे कशामुळे तर हे श्री वायाळ महाराज गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्थेमुळे आणि या दादांमुळे आणि या संस्कारांमुळे. आता तुम्ही म्हणसाल महाराज तुमच्या संस्थेचं नाव श्री वायाळ महाराज गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था आहे, तुम्ही तर म्हणता ना तुम्हाला संस्कार शिकवतात, तर हे संस्कार आहेत का? श्री वायाळ महाराज गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था तुमच्या संस्थेचं नाव का ठेवलं? आता सांगायचं म्हणलं तर आमची 2009 पासून संस्था आहे, 2009 पासून वारकरी शिक्षण संस्था आहे, चालत आहे. आणि ते जे विद्यार्थी आहेत पहिल्यापासून विद्यार्थी चालून येतात. आणि हे जे विद्यार्थी आहेत ते पहिले जे विद्यार्थी होते ते कीर्तनामध्ये प्रवचनामध्ये एकदम पुढे होते. आणि आपण काय करायचो, आपल्या संस्थेतल्या मुलांच्या पखवाजाची व्हिडिओ टाकायचो, गायनाची व्हिडिओ टाकायचो, कीर्तनाची व्हिडिओ टाकायचो. पण काही केळगाव रोडला दादांच्या ग्रुपला ते ऍड होते, तर केळगाव रोडला काही महाराज असे होते, त्यांनी काय केले, त्यांनी असे केले की आपले जे हे आहेत आपले जे व्हिडिओ आहेत त्या खाली ते म्हणायचे, त्या खाली ते टाकायचे की संस्थेत काय चालू आहे, ऑनलाईन फॉर्म भरणे चालू आहे. मग लोक काय करायचे, ऑनलाईन फॉर्म भरायचे आणि आपल्या संस्थेत ऑनलाईन फॉर्म नाही, पालकांनी या, पालकांनी समोर या, संस्थेत या, फॉर्म भरा, मगच विद्यार्थ्याचे ॲडमिशन. पण ते ऑनलाईन फॉर्म भरायचे. मग एका माणसाने फोन केला दादांना, दादांना म्हणला महाराज आम्ही तुमच्या संस्थेमध्ये ऑनलाईन फॉर्म भरला. दादा म्हणले ऑनलाईन फॉर्म नाही, आमच्या संस्थेमध्ये ऑनलाईन फॉर्म भरतच नाही आम्ही, म्हणजे पालकांनी आपल्या संस्थेवर या, मग नंतर फॉर्म भरा, मग जा, असंच आमचं फॉर्म भरणं असतं, पण आम्ही ऑनलाईन फॉर्म भरत नाही. मग तेव्हा दादांना कळाले की हे आपलं, आणि त्या महाराजांनी काय केलं, संस्था काढली होती, संस्था काढली आणि आपल्याच नावाची काढली, गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था, आपल्याच नावाची संस्था काढली. आणि दादांची त्यांची भेट नसताना मग ते त्या संस्थेत टाकू लागले. मग दादांनी काय केलं तर गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था हे नाव बदलून श्री वायाळ महाराज गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था ठेवलं. का? कारण की आता ह्या नावाची कॉपी कोणीच करू शकणार नाही, कारण याला दादांचे नाव आहे. आणि आता जशी संतांची लिंता असती, तशी आता दादांची सुद्धा लिंता आहे असे मला म्हणूश वाटते. जशी संतांची लिंता असती, तुकोबारायांनी माऊलींचे वर्णन केले, माऊलींनी तुकोबारायांचे वर्णन केले, जशी संतांची एकमेकांची जी लिंता असती, जशी माऊलींनी गीता या ग्रंथावर एवढी मोठी टीका सांगितली तरी पण ते म्हणतात एरवी तरी मी मूर्खू जरी झाला विवेकू, एवढी संतांची लिंता असती, त्या लिंतेमध्येच दादा, कारण दादा म्हणतात पहिले गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था होती, म्हणजे आपल्यावर गुरुकृपा होती, पण आता काय झाले, श्री वायाळ महाराज गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था झाली, म्हणजे श्री वायाळ महाराजांवर गुरुकृपा झाली असं दादांनी अर्थ काढला. का? कारण ही पण संतांसारखी दादांची लिंता आहे. असो, तर हे जो मोबाईल आहे, हा जो मोबाईल आहे तो कुठं सोडवायचा, कुठं सुटतो तर आळंदीसारख्या ठिकाणी आणि आमच्या संस्थेत असे मला वाटते. हा मोबाईल जर तुम्हाला सोडवायचा असेल तर तुम्ही आळंदीसारख्या ठिकाणी आपल्या मुलाला पाठवा, तेव्हाच तुमचे मुलं भावी आयुष्यात काहीतरी करू शकतील. आणि सांगायचं म्हणलं तर आता आपला भारत देश हा खूप खूप म्हणजे खूप ह्या धर्माचे एवढे वाटोळे झाले, खूप वाटोळे झाले. ऐसे कलियुगामुळे झाले धर्माचे वाटोळे, या कलियुगामुळे खूप धर्माचे वाटोळे झालेलं आहे. आणि हा धर्म आपल्याला काय करायचा आहे तर आपल्याला हा धर्म पुढे न्यायचा आहे, हे लक्षात घ्या. आणि आपण मोबाईल बघतो, त्या मुलांना मोबाईल नाही पाहू, आपल्या मुलांना मोबाईल नाही पाहू, कारण एका संतांनी तर असं सांगितले आहे की मोबाईलचा गैरवापर करणे, मोबाईलचा गैरवापर करणे म्हणजे बाई ठेवण्यासारखे आहे, हे लक्षात घ्या. मोबाईलचा गैरवापर करू नका. आपण जर मोबाईलचा गैरवापर केला नाही तर चांगलेच आहे, मोबाईलचा गैरवापर करू नका, हे लक्षात घ्या. आपल्याला आपला भारत देश महान बनवायचा आहे. भारत के नौजवानो, भारत को दिव्य बनाना, तुम्हें प्रेम करे जग सारा, तुम ऐसे बन दिखलाना. भारताच्या नौजवानांना तुम्ही भारताला दिव्य बनवा, तुम्हाला सर्व जग प्रेम करेल, तुम्हाला सर्व देश प्रेम करेल, असे तुम्ही त्यांना बनवून दाखवा. आणि आमच्या संस्थेमध्ये विशेष रूपाने जर काय शिकवले जाते तर ब्रह्मचर्यावरील हे जे मोबाईलमध्ये पथभ्रष्ट होणारे युवान आहेत त्यांच्यामध्ये त्यांना अमृत म्हणजे काय शिकवले जाते तर ब्रह्मचर्यावरील मार्गदर्शन शिकवले जाते. तेच ब्रह्मचर्य ज्यामुळे आपले युवान सुरक्षित राहते, तेच ब्रह्मचर्य ज्यामुळे आपले मन शांत राहते आणि तेच ब्रह्मचर्य ज्यामुळे आपली सात्विकता राहते. सांगायचे हेच की मोबाईल हे काय एक षडयंत्र आहे. पाश्चात्य कल्चरचे जे लोक आहेत ते पहिल्या काळी काय व्हायचं, आपला भारत देश त्यांच्याकडनं हारायचा. आपला भारत देश म्हणजे ते आपल्या भारत देशाला हरवायचे का? कारण की आपल्याकडे शस्त्रास्त्राचा साठा खूप कमी होता. का? कारण की आपल्याकडे सैन्यबळ खूप कमी होतं. पण आता काय झालं, आपले सैन्यबळ वाढले, शस्त्रास्त्र साठा वाढला, म्हणून ते आपल्याला हरू शकत नाही. म्हणून त्यांनी काय केलं तर मोबाईल सारखं हे जो अस्त्र आहे तो आपल्या देशात पाठवलं. त्यात व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक, युट्यूब अशी काहीतरी ॲप काढले. त्या ॲपमधून ते आपल्या काय करतायत, पतन करतायत. हे लक्षात घ्या, प्रत्येक हिंदू मानवाचे हे कर्तव्य आहे की काय करायचं, आपल्या हिंदू धर्माची रक्षा करण्याची आणि आपल्या मुलांना संस्कार देण्याची. कारण या मुलांवरच आपला भावी भारत देश आहे. आणि याच्यासाठीच दादा आम्हाला दिवस दिवसभर म्हणून सांगत असतात, दिवस दिवसभर बसून शिकवत असतात, दिवसभर दिवसभर बसून सांगत असतात, त्यांचा अमूल्य वेळ आम्हाला देत असतात. ते आमच्यामुळे कुठे कार्यक्रमाला जात नाही, कारण ते आम्हाला सांगत असतात, नेहमी सांगत असतात की मी एकट्याने कीर्तन केल्यापेक्षा मी जर तुम्हाला शिकवले तर हजारो कीर्तनकार तयार होतील आणि हजारो हिंदू धर्माच्या कामामध्ये लागतील. आणि तसेच आहे पुंडलिक महाराज जाधव. पुंडलिक महाराज जाधव एक असे आहे की ते दादांकडे 9 वर्ष होते, 9 वर्ष होते दादांकडे, ते 9 वर्ष शिकले आणि आता ते जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये अध्यापक म्हणून लागले आहेत. आता तुम्ही म्हणसाल जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था म्हणजे काय, ही साधी कोणती तरी संस्था असेल त्यामध्ये ते अध्यापक लागले असेल, जसे तुमच्या बाकीच्या संस्थेतले विद्यार्थी लागले तसे नाही. जोग महाराज संस्था ती संस्था आहे ज्या संस्थेमध्ये विद्यार्थ्याला फी नाही आणि शिक्षकाला पगार नाही. जोग महाराज संस्था ती संस्था आहे ज्या संस्थेमध्ये जोग महाराज साक्षात जोग महाराजांनी ती संस्था खोलली. आता तुम्ही म्हणसाल जोग महाराज कोण? साक्षात माऊलींनी त्यांना स्वप्नात उपदेश दिला, माऊलींनी उपदेश दिला की तू काय कर तर संस्था खोल, संस्था खोल. आणि तेव्हा जोग महाराजांनी काय केली तर संस्था खोलली, तेच म्हणजे जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था. आणि त्या संस्थेमध्ये आळंदीचा कोणताच विद्यार्थी नाही, पण बाकीच्या संस्थेमध्ये शिकलेला कोणताच विद्यार्थी नाही, पण आमच्या संस्थेमध्ये शिकलेला संस्थेचा माजी विद्यार्थी पुंडलिक महाराज जाधव हे काय तर संस्थेमध्ये अध्यापक म्हणून लागले आहेत. तसे ओम महाराज आटकळ, कृष्णा महाराज वाघ, वैजनाथ महाराज वाडेकर, वैभव महाराज देशमुख, युवराज महाराज ढवळे, अजून वैजनाथ महाराज वाडेकर, असे कितीतरी कितीतरी विद्यार्थी आहेत ती के काय संस्थेमधून शिकून गेले आहेत. काय 7-8 जणांच्या संस्था आहेत, त्यांच्याकडे 50-50 60-60 मुलं आहेत, ते पण असं धर्मप्रचार करतात आणि बाकीचे कीर्तन प्रवचनद्वारे आपल्या धर्माचे रक्षण करतात, आपल्या धर्माचा प्रचार करतात. सांगायचे हेच की आपल्या मुलाला आळंदीसारख्या ठिकाणी पाठवा. आता तुम्ही काय काय जण म्हणतात काही काही जण म्हणतात की अशी युट्यूब चॅनलवर कीर्तन ऐकून कीर्तनकार होऊ शकतं. आता तुम्ही सांगा, मग माऊलीने कशाला सांगितलं असतं भावाशिवाय देव नाही आणि गुरुशिवाय ज्ञान नाही. भावविन देव न कळे निसंदेह, गुरुविना अनुभव कैसा कळे. आणि शास्त्रामध्ये सुद्धा आले आहे, गुरुविन ज्ञान न उपजे, गुरुविन मिटे न भेद, गुरुविन संशय ना मिटे, जय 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 गुरुदेव. तीर्थ काहे कफल, संत मिले फल चार, सदगुरु मिले अनंत फल, कहत कबीर विचार. सांगायचे हेच की आपल्या मुलाला आळंदीसारख्या ठिकाणी पाठवा, त्या गुरुच्या सानिध्यात राहून त्या गुरुला प्रश्न विचारा, त्या गुरूंचं काय करा तुम्ही सेवा करा, तेव्हा ते गुरु काय करतील, तुम्हाला ज्ञान उपदेश करतील. असं युट्यूबवर ऐकून असं ज्ञान उपदेश होऊ शकत नाही, त्यासाठी भाव लागतो, तेव्हाच काय होतं तर माणूस कीर्तनकार होऊ शकतं आणि तेव्हाच माणूस ज्ञानी होऊ शकतं.